की किस्मत की जय. नमः पार्वतीपते हर हर शंभो.
ऐका, आज अत्यंत पवित्र दिवस आहे. तुम्हा आमच्या हिंदू संस्कृतीला पावन करणाऱ्या आणि या मंगलकारी अशा असणाऱ्या भगवान महादेवाच्या कथेमध्ये आज आपल्या खिरोदा नगरीमध्ये शंकराला आवडणारा राम, त्याच्या जन्माची कथा आपण या ठिकाणी कमी वेळात श्रवण केली. हा परिवार काय भाग्यवान आहे. यांनी आपल्या मनामध्ये कसा संकल्प केला असेल देव जाणे. पवित्र अशा प्रकारच्या ज्या तिथ्या आहेत त्या तिथ्या आज या ठिकाणी आणि ह्यांच्या कार्यक्रमामध्ये लाभल्या. उदाहरणार्थ नवमी तिथी, अष्टमी, दशमी, एकादशी, द्वादशी, वा म्हणजे जेवढ्या काही तिथी आहे त्या सगळ्या पुण्य मिळवण्याच्याच आहे. अन्नदान घडो, ज्ञानदान घडो, त्या आणि श्रेष्ठ तिथ्या आज यांना या ठिकाणी प्राप्त झाल्या. म्हणून भाग्यवान श्रोते या ठिकाणी दान धर्म या माध्यमातून करत आहे. काय महाराज, खिरोद्यामध्ये आल्याच्या नंतर आणि इतकं समाधान, काय वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता आणि दाते लोक या ठिकाणी आणि आम्हाला बोलवून आणि काहीतर प्रदान करतायत. त्यांनी सांगितलं, महाराज वाड्याच्या बाहेर जायचं काम सगळं इथेच. आणि म्हणून पुण्याचा वाटा आज या ठिकाणी आपल्या या विठ्ठल मंदिरामध्ये परिसरात आजूबाजून सर्व दातृत्ववान दाते. आणि आज जो क्षण आपल्याला प्राप्त झालाय हा तर इतका सुंदर आहे आपल्या भाग्यानं. पूर्वीच्या वेळेला फक्त आणि गाण्यामध्ये म्हणत होते बनाएंगे गाण्यात आणि गाण्यातही वाजलं तर वाद व्हायचा, पण आमचा कुठलाही पक्ष नाही आहे, हा लक्षात ठेवा. आम्ही याही पक्षाचे नाही त्याही पक्षाचे नाही आम्ही, आणि आमचा पवित्र अशा प्रकारचा धर्म आहे आणि त्या धर्माला सांभाळत असताना आमच्या देवाचं अस्तित्व जे आहे ते धोक्यात न येऊ देणारा आणि तो आपला सगळ्यांचा नाही का, पक्षविक्ष काही नाही आहे. पण बनाएंगे मंदिर ही आणि गाण्यातली वचन सत्य झाली आणि माझा श्री रामचंद्र प्रभू अयोध्येमध्ये विराजमान झाला. आणि नुसता विराजमान झाला नाही तर काही संतांच्या मनात इच्छा होती की आणि आम्ही प्रत्येक घराची अयोध्या करणार आणि घरातला प्रत्येक लहान मुलगा, लहान बालक आणि माझ्या श्री रामचंद्राचं नाव त्याच्या वाणीनं उच्चारेल.
हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय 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 श्री राम. मेरा भारत का बच्चा बच्चा, मेरा भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरा भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
जय हो, हरि बोल. हम तो है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
ओ बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर,
हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर.
कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर.
राजा राम ने जन्म लिया, मंदिर वही बनाएंगे.
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
भारत में लहराएंगे, भारत में लाएंगे.
हर घर में अब एक ही नाम जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
मेरा भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरा भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
हरि बोल.
सुंदर अशा या रामनवमीच्या पर्व काळाला आणि तुम्ही आपण भगवान सांब सदाशिव जो आहे त्या सदाशिवाची दिव्य अशा प्रकारे असलेली लीला कथा, या कथेचं आणि आपण या ठिकाणी रसपान करीत असता काल कथेमध्ये भगवान भोलेनाथ आणि आई पार्वती माता यांच्या वैवाहिक स्थितीचं ग्रंथाच्या मध्ये नमूद केलेलं जे चित्रीकरण निवेदन स्वरूपामध्ये ती प्रत्यक्ष कथा शब्द सुमनाच्या द्वारे कानाने श्रवण करीत असता आपल्या डोळ्यानं अनुभवली. त्रैलोक्यामध्ये आणि समस्त जीवाचा तारणहार, करुणा वलय ज्ञान गंभीर वैराग्याचा महामेरू या ब्रह्मांडामध्ये पहिल्यांदा आणि एक नंबरचा वारकरी जर कोण असेल तर तो भगवान भोलेनाथ.
आणि अशा असलेल्या भगवान महादेवाच्या दिव्य चरित्राला शब्द स्पर्श करत असता आपण त्या देवाच्या आणि पार्वतीच्या मिलनाची कथा ऐकून गेलात, म्हणजे विवाह झाला. आता भगवान शंकर तुमच्या आमच्या सारखा व्यवहारी संसारी, वास्तविक पाहता देवाचं जे स्थान आहे ते उच्च कोटीचं आहे. आपण ग्राम्य लोक भगवंताची बरोबरी करू शकत नाही. पुराण करते लिहिताय की ज्या देवाला संसाराची आवड नाही आहे, स्त्रीची देखील ज्याला आवड नाही आहे, असा वैराग्याचा महामेरू. पण आज आपल्या खाली असलेली जी प्रजा आहे ती प्रजा तारकासुराच्या व्यथेनं पीडित झाल्यामुळे आणि एक भक्त देवाला सर्वस्व समर्पण करण्याची अपेक्षा करीत असल्यामुळे पार्वतीची इच्छा जाणून भगवान शंकरानं विवाह केला. खूप सुंदर सोहळा तो त्या ठिकाणी रंगला. आई जी मेनका आहे त्या मेनकेनं लग्नाच्या मध्ये आणि आपल्या मुलीच्या विवाहाच्या वेळी आणि कोणतीही काट कसर केली नाही. ज्याला जे पाहिजे आणि ते दान म्हणून आणि आपल्या मुलीला चांगला आशीर्वाद लाभावा म्हणून समर्पण केलेलं आहे. रुखवताच्या राशीच्या राशी आणि दानामध्ये तिनं समर्पण केल्या. आपल्यासारखी कंजूशी नाही की लग्न जुडलं, साखरपुडा झाला का आपण फोन लावतो, ताई किती लाडू लागतील. ही कंजूशी झाली नाही का? आणि तिकडनं जर जास्त सांगितले तर आपण म्हणतो ताई एवढे आणि एवढे कोण खाणार आहे आणि शेव किती. सगळीच विचारपूस असते आपली, असायला पाहिजे, काही हरकत नाही, व्यवहार आहे. पण तिथं आणि भगवान महादेव आणि या महादेवाच्या लग्नामध्ये अहो या ग्रंथात असं नमूद केलाय की जो प्रजापती ब्रह्मदेव आहे, तुमच्या आमच्या सारखे मळके ज्यानं घडवण्याचं काम केलं तो ब्रह्मदेव आणि महादेवाच्या लग्नामध्ये नवरदेवाच्या सोबतचा लांडगा झाला होता. लांडगा, लांडगा समजतं का?
तुमच्याकडे होत नाही का लांडगा? नाही? तुमचे चेहरे सांगताय नाही? नवरदेवाच्या जवळ तो दूध पिणारा, नवरदेवाला तुम्ही मंदिरामध्ये आणि ज्या वेळेला जातात ना तेव्हा काही खाऊन येतात ना? नाही? नाश्ता बिष्टा काय म्हणतात त्याला इकडे? काहीच नाही, कोरडाच, थम्सअप बी नाही. मग तोच प्रकार आहे तो. ते मानाच्या स्त्रिया असतात ना, त्याच घेऊन जातात नाही का? तिथं ब्रह्मदेव जो आहे आणि त्या ब्रह्मदेवानं देवाला आलेली मेजवानी जी आहे आणि त्याच्यावर ताव मारण्याचं काम केलं. लाडू दिसला का टाकला तोंडात. आता देवाचे मित्र बी तिथं भरपूर होते. भूत पाहिले तुम्ही रात्री, कसे भूत होते विचित्र. नवरदेव यायच्या अगोदर तेच आले स्टेजवर. म्हटलं हेच लग्न लावता का काय? हे असे कुदत आले एकापेक्षा एक. आणि त्या सगळ्या भूतांनी अहो लाडू जे आहे ते लाडू काय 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 होतं तिथं, आणि तो सगळा आनंद आणि त्या लग्नामध्ये आणि लुटलेला आहे. भगवान शंकर आणि त्यांनी सुद्धा आपल्या सासूच्या हातचं जेवण आणि त्या ठिकाणी एकदम फुल केलं. कारण सासू करता जावाई म्हणजे पृथ्वीवरचा देव नाही का? एखाद्या जावाईनं फक्त सासूला म्हणावं, आई आम्ही येतोय बस. काही काही तर सासू अशी असते, जावयाचा फोन आला ना, मुलीनं सांगितलं ना की आई तुझे जावाई आणि मी आम्ही दोघं आणि पोरं सुट्ट्या लागल्या म्हणून आम्ही येतोय, तर काही हुशार सासू काय करते, आज फोन आला ना उद्या येणार आहे ना, तर आजपासून म्हशीला पाणी पाजायचं बंद. कारण जावयाला दूध कसं पाहिजे. म्हणजे सांगायचा अर्थ समजून घ्या, इतका जावाई आवडीचा. म्हणून त्या काळात जेव्हा कठीण परिस्थिती होती तेव्हा आमच्या संतांनी लिहून ठेवलं, सासू म्हणजे जावया करता नाकीचा मोती ठेवी गहाण अन राखे जावयाचा. मोत्याला किंमत होती ना तेव्हा, आता कोणी ठेवत नाही मोती. नाकीचा मोती ठेवी गहाण. आता जर तुम्ही म्हटलं मी मोती ठेवते, जावाई येणार आहे, याच्या बदल्यात काही पैसे द्या, तर जे घेणार आहे ते म्हणतील शेंबडानं भरलेला तुझा मोती तिकडेच ठेव, गरज.
महाराज अहो त्या आणि आई पार्वतीच्या विवाहामध्ये आणि मेनका जी आहे त्या मेनकेनं आणि चांगले चांगले पदार्थ भगवान शंकराला नैवेद्य म्हणून समर्पण केले. भगवंताने ते ग्रहण केले. पानाचा विडा तांबूल दिला. आणि भोजन कितीही चांगलं असू द्या, नीट ऐका, भोजन कितीही चांगलं असू द्या, त्या भोजनाला जर पानाला दक्षिणा लावली तर जेवणाराचं मन तृप्त होतं, त्याचं जास्त पोट भरतं. मग ते देव असो, संत असो का जावाई असो, माणसं बाकीच्याला ताटाला टेकन लावायला विसरतील, पण जावायाच्या जावायाच्या विजय मामा लागतं ना पानाला? वा वा, बरं झालं आपलं नातं निघालं. म्हणजे मला तरी असं वाटतं आता आहे आपलं कोणीतरी इथं. विजय मामा गेले की नाही तुम्ही सासऱ्याकडे? मग सासऱ्याकडे गेल्यावर सासूचा चेहरा कसा फुलतो, पण असं नेहमी गेलं की नाही बरं. नेहमी जावाई, ऐका लक्षात ठेवा, जावाई दूरचा असावा. लक्षात घ्या वाक्य, जावाई दूरचा असावा आणि वर्षातून एखाद्या दोन वेळेला येणार असावा, एकदा नाही तर दोनदा येणार असावा, मग जावयाची किंमत आहे. बर का सतीश दादा, ए खंडू भाऊ, तुला काय वाटलं आम्हाला माहित नाही तुझं नाव? बर का, जावाई जो आहे आणि त्या जावयानं असं नेहमीच सासरवाडीला जायचं, कधीतरी गेला ना मग जावयाचा मान. आणि जर नेहमी नेहमी जावाई जाऊ लागला ना तर सासू म्हणते, जावाई बापू तिकडनं येताना जरा ती बालटी आणा, पाणी नव्हतं आज नळ आले, जरा पाणी भरा. बर का. हा, म्हणून कधीतरी जावाई आला पाहिजे, मग त्याची मजा आहे. भगवान शंकर जे आहे आणि त्या शंकराचे फार सुंदर आणि काहीतर त्या ठिकाणी आणि सेवा अर्चना झाली. आई पार्वती आणि त्या पार्वतीला आता आई मेनकेला पुष्कळ कामं होते, राणी होती, येणारे जाणारे पाहुणे भरपूर होते. म्हणून ब्राह्मण पत्नीच्या द्वारे आणि पतिव्रता नारी, त्या पतिव्रता स्त्रीनं जीवन कसं जगावं म्हणून त्या पतिव्रतेचे धर्म शिकविले. आणि आता शेवटचा प्रसंग आला. त्या शेवटच्या प्रसंगाला नंदीला सजवलं, मुलीला निरोप देण्याची पाळी. आई मेनका त्या मेनकेच्या गळ्यात पडून संपूर्ण जगाची आई पार्वती माता रडू लागली. पार्वतीच्या नेत्र कमलातून अश्रू गळतायत. त्यावेळेला भोळा भाबळा बाप हिमालय पर्वत त्याच्याही नेत्रकमलातून जेव्हा अश्रू गळताना पार्वतीनं पाहिलं, पार्वती माता म्हणते, आई मी तुझी लेक, बाप हिमालयाची कन्या, या सुंदर बर्फाच्छादित निसर्गानं नटलेल्या माझ्या पितारूपी हिमालयाला सोडून मी जाते ग. आई, माझा बाप, माझे बाबा भोळे भाबडे आहेत ग. माझ्या बाबांच्या तब्येतीकडे लक्ष ठेव. कन्या जब घर छोड़ती है तो बहुत रो लेती है. रोते वक्त वो अपने पिता को बहुत दुलार करती है. सगळ्यात जास्त प्रेम मुलीचं जर असेल तर ते जन्मदात्या बापावर असतं. म्हणून जाताना जर पोरगी रडत असेल तर ती केवळ जन्मदात्या बापाकरता रडते. हिमालयाचं हृदय भरून आलं आणि आपल्या हृदयाचा जो तुकडा आहे त्या पार्वतीला कळकळून मिठी मारली.
विलक्षण अशा प्रकारचा तो क्षण आहे ज्या वेळेला आणि आता त्या बापाची आणि मुलीची ताटातूट होते, त्याला अलीकडे विदाई म्हणतात. तुम्हाला काय वाटतं की सामान्य बाप आपल्या मुलीच्या विवाहामध्ये मुलीच्या करता रडतो? नाही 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 नाही. अहो राजा जनक जो आहे, आई जानकी जी आहे, त्या सीता मातेच्या आणि बिदाईच्या प्रसंगाला जनकासारखा बाप रडला. पार्वती माता, ये पार्वती माता, या पार्वतीचा हात, कोमल हात भगवान शंकराच्या हातामध्ये देत असताना विशाल अशा प्रकारचा हिमालय त्या ठिकाणी स्पंदून स्पंदून रडतो आणि सांगतो, देवा, ज्या पार्वतीला मी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय तो माझा हृदयाचा घोडा, माझा प्राण, माझी पार्वती मी तुम्हाला समर्पण करतोय. ऐकलाय देवा मी मागच्या वेळेला की त्या दक्षाची जी कन्या आहे ती सती, ती सती तिनं असाच हट्ट केला आणि तुमच्या सोबत लग्न केलं तर त्या सतीला जळण्याची पाळी आली, त्या सतीचा देह जळाला. आज माझा आणि हा हृदयाचा तुकडा मी तुम्हाला समर्पण करतोय. माझ्या पार्वतीवर, माझ्या लेकीवर असा कधीही दुःखाचा डोंगर कोसळणार नाही, याच्याकरता प्रभो हा हिमालय पर्वत आणि तुमच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो आणि माझं प्रेम आणि मी तुमच्या हातामध्ये सुपूर्द करतो. माझ्या मुलीला कायम सुख प्रदान करा.